पुलगाव कृषी व्यवसायी संघाच्या आवाहनानुसार परिसरातील सर्व कृषी सेवा केंद्र 2 नोव्हेंबरपासून बंद आहे. हा बंद 4 नोव्हेंबरपर्यंत चालणार आहे. रब्बी पिकाच्या हंगामामध्ये कृषी केंद्र बंद असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. Maharashtra शासनाच्या प्रस्तावित विधेयकामधील जाचकटी व प्रस्तावित 5 कायदे रद्द करण्यासाठी हा बंद सुरू आहे. कृषी निविष्ठा विक्री करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई करणे, सध्या प्रचलित असलेले कायदे पुरेसे असतानाही राज्य शासनाकडून विधेयक क्रमांक 40, 41, 42, 43 व 44 पुन्हा नवीन कायदे करण्याची प्रक्रिया सुरू करणे, प्रस्तावित कायद्यातील तरतुदी विक्रीसाठी अत्यंत जाचक असून त्यामुळे व्यवसाय करणे कठीण झाले आहे. राज्यातील विक्रेते हे कोणत्याही प्रकारच्या कृषी निष्ठांचे उत्पादन करीत नाहीत. कृषी विभागाच्या मान्यता प्राप्त कंपनीच्या कृषी निविष्ठा या सीलबंद खरेदी करून शेतकऱ्यांना विक्री केली जाते. त्यामुळे कृषी विभाग मान्यता प्राप्त सीलबंद व पॅकिंगमधून निष्ठांचे दर्जाबाबत कृषी विक्रेत्यांना दोषी समजण्यात येऊ नये, तसेच योग्य निविष्ठा विकणाऱ्या कृषी निविष्ठा विक्रेत्यावर जरब बसवण्यासाठी अन्यायकारक कायदे विक्रेत्यांवर लागू करू नये, यासह अन्य मागण्यांसाठी हा बंद आयोजित करण्यात आलेला आहे. पुलगाव कृषी व्यवसायी संघाचे अध्यक्ष प्रमोद फुलकरी, उपाध्यक्ष भूषण राठी, सचिव मुरलीधर झाडे, कोषाध्यक्ष सुभाष पेशकर, सचिन सारडे, गौतम लुंकड, गिरिराज मालपाणी, डॉक्टर अनिल डहाके, नितीन महाजन, सतीश खुराणा, तुषार टावरी, डॉक्टर आनंद तिवारी, गिरीश मोकाती, जुनेद धामिया, मेहुल श्रीमाल, देवडी तालुका अध्यक्ष दामोदर ठाकरे, देवडी तालुका सचिव किशोर जगताप इत्यादी व्यावसायिकांनी पुलगाव नायब तहसीलदार व पुलगाव पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन आपल्या मागण्या मांडल्या आहेत. Maharashtra शासनाच्या कृषी व्यावसायिक धोरणातील जाचकटी रद्द करण्यासाठी कृषी व्यावसायिकांनी 3 दिवसाचा संप पुकारलेला आहे. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या सोयाबीनची उलंगवाडी झाली आहे. काही शेतकऱ्यांनी रब्बीसाठी जमिनी तयार केल्या आहे व त्यामध्ये चना पेरणीला सुरुवात केली आहे. परंतु 3 दिवस कृषी केंद्र बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे खरेदीसाठी त्रास होत आहे. परिणामी काही शेतकऱ्यांना रिकाम्या हाताने शहरातून आपल्या गावी परतावे लागत आहे. शेतातील विद्युत वेळ पाहून पिकाच्या पेरणीचे शेतकरी नियोजन करीत आहे. त्या नियोजनात कृषी केंद्र संपामुळे शेतकऱ्यांना त्रास सोसावा लागत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.